अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्त महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरु चरित्र अध्याय 6. श्री गणेशाय नमः. त्रिमूर्ती अवतार होऊनी आपण तीर्थे करावया केंकारण विशेष काय असे गोकर्ण म्हणून गेले तयास्थाना. ऐकोनी नामधारकाचे वचन संतोष झाला सिद्ध आपण सांगतसे विस्तारून गुरुचरित्र परियेसा. दत्तात्रेय आपण तीर्थे हिंडे तयाचे कारण भक्तजना दीक्षा करणे उपदेशितसे हितार्थ. विशेष तीर्थ आपुले स्थान गोकर्णी असे शंकर आपण याची कारणे निर्गुण त्रयमूर्ती वसती तये स्थानी. गोकर्णीचे महात्म्य सांगता असे अनुपम्य एकचित्त करुनी नेम ऐक शिष्या नामधारका. महाबळेश्वर लिंग देखा स्वयंभू शिव असे ऐका आख्यान असे विशेषा. लंबोदरे प्रतिष्ठिले पुलस्त ब्राह्मणाची भार्या नाम तियेचे कैकया ईश्वर भक्ती अतिप्रिया. शिवपूजा सर्व काळी नित्य करी लिंगपूजन पूजेविन नेघे अन्न. ऐसे क्रमिता एक दिन न मेळे लिंग पूजेसी व्रतभंग होईल म्हणून मृत्तिका लिंग करुनी पूजित होती संतोषोनी भक्तिपूर्वका उदारा. तिचा पुत्र अतिक्रूर नाम तया दशशिर आला तेथे वेगवत्तर माता दर्शन करावया नमिता झाला मातेसी. पुसे पूजा काय करीसी सांगतसे विस्तारेसी. पूजिले लिंग मृत्तिकेचे रावण म्हणे जननीसी माझी माता तू म्हणवीसी मृत्तिकेचे लिंग पूजेसी अभाग्य आपुले म्हणतसे. मागुती म्हणे तियेसी पूजिल्या फळे कायसी. कैकया सांगे पुत्रासी कैलासपद पाविजे. रावण म्हणे मातेसी कैलास आणुनी तुजपासी दिले तरी होय कैसी सायास काओ करितेसी. ऐसे म्हणतसे रावण मातेसवे करी पण आणीन त्वरित उमारमण कैलासासहित लंकेसी पूजा करिओ स्वस्थचित्तेसी. मृत्तिका लिंग असे कायसी म्हणून निघाला त्वरितेसी. मनोवेगे निशाचर पावला त्वरित शिवपुरासी. शुभ्र पर्वत रम्यासी धरुनी हलवी क्रोधेसी 20 बाहुभुजाबळे आंदोळले कैलास भुवन. उपटीतसे तो रावण दाही शिरे टेकुनी उचलीन म्हणे उल्हासे. शिर लावून पर्वतासी कर टेकून मांडीसी उचलिता झाला प्राणेसी. पाताळ सप्त आंदोळले फणा चुकवी शेष आपण कूर्म भ्याला कापोन भयचकित देवगण अमरपूर कापतसे. कैलासपुरीचे देवगण भयभीत झाले कापोन भयचकित गिरिजा आपण होऊनी गेली शिवापासी. पार्वती विनवे शिवासी काय झाले कैलासासी आंदोळतसे भारेसी. पडो पाहे निर्धारी ईश्वर म्हणे गिरिजेसी न करी चिंता मानसी. रावण भक्त माझा परेसी खेळतसे भक्तीने. ऐसे वचन ऐकून विनवी गिरिजा नमोनी रक्ष रक्ष शूलपाणी समस्त देवगणाते. ऐकोनी उमेची विनंती, शंकरे चेपिले वामहस्ती. 10 शिरे भुजे विसासहित, दडपलासे गिरीच्या तळी. चिंता करी मनी बहुत, शिव शिव ऐसे उच्चारित. द्या तसे स्तोत्र करीत, शरणागता रक्ष म्हणोनी. त्राही त्राही पिनाकपाणी, जगद्रक्षक शिरोमणी. शरण आलो तुझे चरणी, मरण कैचे भक्तासी. शंकर भोळा चक्रवर्ती, ऐकोनी त्याची विनंती. चेपिले होते वामहस्ती, काढिले त्वरित कृपेने. सुटला तेथून लंकेश्वर, स्तोत्र करीतसे अपार. शिर छेदोनी धरिले करी, तंतु लाविले निज अंतरे. वेद सहस्र एकवचनी, वर्णक्रमादि विस्तारोनी. सामवेद अतिगायनी, समस्त रागे गातसे. शिर कापून आपुले देखा, यंत्र केले करकमळिका. शिरा काढून तंतुका, रावणेश्वर गातसे. समया समयी आलापन, करी दशा शिरार्पण. प्रातःकाळी करी गायन, अष्टरागे परियेसा. ऐसे 36 रागेसी, गायन करी सामवेदासी. निर्वाणरूप आहे कैसी, चंद्रमौळीची भक्ती ते. रावणाचे भक्तीसी, प्रसन्न ईश्वर त्वरितेसी. निजरूपे अतिहर्षी, उभा राहिला सन्मुख. पंचवक्त्र त्रिनेत्रेसी, 10 भुजा स्वरूपेसी. उभा राहोनी संतोषी, माग वर म्हणतसे. म्हणे रावण शिवासी, काय मागू तुजपाशी. लक्ष्मी माझे घरची दासी, आठही निधी माझे द्वारी. चतुरानन माझा जोशी, 33 कोटी देव हर्षी. सेवा करिता ती अहर्निशी, सूर्य चंद्र वरुण वायू. अग्निसारिखा सेवा करी, वस्त्रे धुतसे अति कुसरी. यम माझा आज्ञाधारी, निरोपा वेगळा न मारी कवना. इंद्रजितासारखा पुत्र, कुंभकर्णासारिखा भ्रातर. स्थान माझे समुद्रात, कामधेनू माझ्या घरी. सहस्र कोटी आयुष्य मज, मज समान नाही दुजा. आलो असे याची काजा, कैलास नेईल लंकेसी. व्रत असे जननीसी, नित्य पूजावे तुम्हासी. मनोरथ पुरवावे भक्तीसी, कृपामूर्ती दातारा. ईश्वर म्हणे रावणासी, जरी चाड असेल पूजेसी. काय करीसी कैलासासी, आत्मलिंग देईन तुज. जे जे मनीची वासना, पुरेल ऐक जाना. लिंग असे माझा प्राणा, म्हणून दिले रावणासी. पूजा करी वेळ तिनी, अष्टोत्तर शत जप करोनी. रुद्राभिषेके करोनी, पूजा करी एकचित्ते. वर्षे तीन जरी पूजिसी, तुची माझे स्वरूप होसी. जे जे मनी इच्छिसी, पावसी त्वरित अवधारी. हे लिंग असेल जयापासी, मृत्यू नाही परियेसी. दर्शन मात्रे सहा दोषी, त्वरित जातील अवधारी. ठेवू नको भूमीवरी, जोवरी पाविजे तुझी नगरी. वर्षे तीन पूजा करी, तुची ईश्वर होशील. इतुके होता अवसर, नारद होता ऋषीश्वर. निघोनी गेला वेगे सत्वर, अमरपुरी इंद्रभुवना. नारद म्हणे इंद्रासी, काय स्वस्थ चित्ते बैसलासी. अमरत्व दिले रावणासी. लक्ष्मी गेली आजी तुमची. चिरायू झाला लंकेश्वर. प्राणलिंगे दिधले कर्पूरगौर. आणिक दिधला असे वर. तूचि ईश्वर होसील. वर्षे तीन पूजिलियासी. तूचि माझे स्वरूप होसी. तुझी नगरीच कैलासी. मृत्यू नव्हे कधी तुज. ऐसा वर लाधोनी. रावण गेला संतोषोनी. 33 कोटी देव कोठुनी. सुटतील आता तुम्हासी. ऐसे वचन ऐकुनी. इंद्र भ्याला कापोनी. नारदासी विनवे कर जोडुनी. काय करावे म्हणतसे. नारद म्हणे इंद्रासी. उपाव करावे त्वरितेसी. जावे तुम्ही ब्रह्मयापासी. तो यासी उपाय करील. इंद्र नारदा समवेत. गेले ब्रह्मलोका त्वरित. विस्तारोनी वृत्तांत. सांगे इंद्र ब्रह्मयासी. ब्रह्मदेव म्हणे इंद्रासी. जावे त्वरित वैकुंठासी. दैत्यावैरी ऋषिकेसी. उपाय करील निर्धारी. विरिंची म्हणे विष्णूसी. प्रतिकार करा वेगेसी. कारणे असे तुम्हासी. राम अवतारी परियेसी. ऐसे विनवी चतुरानन. तव श्री विष्णू म्हणे कोपोन. कार्य नासिले म्हणून. निघाला झडकरी कैलासासी. विष्णू आला ईश्वरापासी. म्हणे शंकरा काय करीसी. प्राणलिंग रावणासी. देणे काय कारण तुम्हा. ईश्वर म्हणे विष्णूसी. तुष्टलो त्याचे भक्तीसी. विसर पडिला आम्हासी. संतोषोनी दिधले प्राणलिंग. आपले शिर छेदोनी देखा. वीणा केल्या स्वहस्तिका. सप्तस्वरे वेदादिका. गायन केले भक्तीने. जरी मागता पार्वतीसी. देतो सत्य परियेसी. भुली पडली भक्तीसी. लिंग नेले प्राण माझे. विष्णू म्हणे उमाकांता. तुम्ही ऐसे वर देता. आम्हासी सायास होता बहुता. दैत्य उन्मत्त होताती. देवद्विजादी लोकांसी. पीडा करिताती बहुवसी. याची कारणे आपणासी. अवतार घेणे घडते देखा. कधी दिधले लिंग त्यासी. नेले असेल लंकेसी. शंकर म्हणे विष्णूसी. पाच घटी झाल्या देखा. ऐकताची शिववचन. केला उपाय नारायण. चक्र पाठविले सुदर्शन. सूर्याआड व्हावयासी. बोलावुनी नारदासी. सांगतसे ऋषिकेशी. तुम्ही जावे त्वरितेसी. जातो लंकेसी रावण. मार्गी जाऊनी त्यासी. विलंब करावा परियेसी. जाऊ न द्यावे लंकेसी. त्वरित जावे म्हणतसे. चक्र झाले सूर्याआड. स्नानसंध्या रावण चाड. तुम्ही जाऊनिया दृढ. विलंब करावा तयासी. ऐसे ऐकोनिया श्रीविष्णूचा बोला. नारद मुनी त्वरित गेला. मनोवेगे पावला. मार्ग क्रमिता लंकानाथ. नारदाते पाठवुनी. विष्णू विचारी आपुले मनी. गणेश्वराते विनवुनी. पाठवू म्हणे विघ्नासी. बोलावुनी गणेशासी. सांगे विष्णू परियेसी. कैसा रावण तुजसी. सदा उपेक्षित.
बाळकपणे तुवा जावे, शिष्यरूपे करुणाभावे, सूक्ष्मरूप दाखवावे, लिंग घ्यावे विश्वासुनी. संध्या समयी तुझे हाती, लिंग देईल विश्वासरीती. तुवा ठेवावे क्षिती, लिंग राहील तेथेची. गेला होता नारद पुढे, ब्रह्मऋषी महात्म्य गाढे. उभा ठेला रावणापुढे, म्हणे कोठुनी आलासी? रावण म्हणे नारदासी, गेलो होतो कैलासासी, केले उत्कृष्ट तपासी. संतोषविले चंद्रमौळी, प्रसन्न होऊनिया आम्हासी, लिंग दिधले परियेसी. आणिक सांगितले संतोषी, लिंग महिमा अपार. नारद म्हणे लंकानाथा, दैव अधिक तुझे आता. लिंग लाधलासी अमृता, जाणो आम्ही अद्यत. लिंग महिमा ऐक कानी, जे पूजितील वर्षे तिनी, तेची ईश्वर होतील निर्गुणी. वरदमूर्ती तोची होय, लिंग असे जये स्थानी, तेची कैलास असे जाणी, महत्त्व होते याची गुणी. ब्रह्मा विष्णू महेश्वरासी, असे अनेक अपार महिमा, सांगेल एका एक नेमा. रावण म्हणे काही आम्हा, जावे त्वरित लंकेसी. म्हणून निघाला महाबळी, नारद म्हणे तयवेळी, सूर्यास्तमान आहे जवळी. संध्याकाळ ब्राह्मणासी, सहस्रवेद आचरसी. संध्याकाळी मार्ग क्रमिसी, वाटेस होईल तुज निशी. संध्या लोप होईल, आम्ही जाऊ संध्यावंदनासी. म्हणून नारद विनयेसी, पुसोनिया रावणासी, गेला नदीतीरा नारद. रावण चित्ती मानसी, व्रतभंग होईल आपणासी. संध्या करावी त्रिकाळेसी, संदेह घडला म्हणतसे. ईश्वरे सांगितले आपणासी, लिंग न ठेवावे भूमीसी. संध्या समय झाला निशी, काय करू म्हणतसे. तव देखिला ब्रह्मचारी, अतिसुंदर बाळकापरी. हिंडतसे नदीतीरी, देखिले रावण तयेवेळी. हसोनिया लंकेश्वर, लोभे धरिला त्याचा कर. सांग बाळ कवनाचा कुमार, प्रतिभावे पुसतो मी. ब्रह्मचारी म्हणे रावणासी, आमुचा पिता काय पुससी. जटाधारी भस्मांगीसी, रुद्राक्षमाळा असे देखा. शंकर म्हणती तयासी, भिक्षा मागे अहर्निशी. वृषभारूढ उमा सरसी, जननी माझी जगन्माता. इतके ऐकुनी लंकानाथ, त्या बाळका ते संबोखित. लिंग धरी ऐसे म्हणत, संध्या करीन तववरी. बाळक विनवी तयासी, न धरी लिंग परियेसी. ब्रह्मचारी आपण अरण्यवासी, उपद्रवू नको म्हणतसे. तुझे लिंग असे जड, आपण बाळक असे वेड. न घे लिंग जाऊ दे सोड, धर्म घडेल तुम्हासी. नाना परी संबोखित, लिंग देत लंकानाथ. संध्या करण्या आपण त्वरित, समुद्रतीरी बैसला. ब्रह्मचारी थडीसी. उभा विनवितसे रावणासी, जड झालिया आपणासी. ठेवीन त्वरित भूमीवरी, वेळ तीन परियेसी. बोलावीन तुम्हासी, वेळ लागलिया परियेसी. ठेवीन आपण भूमीवरी. ऐसा निर्धार करुनी, उभा गणेश लिंग धरुनी. समस्त देव विमानी, बैसोनी पाहती कौतुक. अर्धे समयी रावणासी, बोलावी गणेश परियेसी. जड झाले आपणासी, लिंग घेगा म्हणतसे. न्यासपूर्वक अर्घ्य देखा, रावण करीतो अतिविवेका. हाती दाखवितो बाळका, येतो राहे म्हणोनी. आणिक एक क्षण पाहुनी, गणेश बोले वेळ दोनी. जड जाहले म्हणोनी, शीघ्र यावे म्हणतसे. न ये रावण ध्यानस्थ, गणेश असे विचारित. समस्त देव साक्षी करीत, लिंग ठेविले भूमीवरी. श्री विष्णू ते स्मरोनी, लिंग ठेविले स्थापुनी. संतोष जाहला गगनी, पुष्पे वर्षती सुरवर. अर्घ्य देऊनी लंकेश्वर, निघोनी आला सत्वर. मग लिंग देखिले भूमीवर, मनी विकळ जाहला. आवेशोनी रावण देखा, ठोसे मारी गणनायका. हास्यवदने रडे तो देखा, भूमीवरी लोळतसे. म्हणे माझ्या पितयासी, सांगेल आता त्वरितेसी. का मारिले बाळकासी, म्हणोनी निघाला रडत देखा. मग तो रावण काय करी, लिंग धरुनी दृढ करी. उचलू गेला नानापरी, भूमीसहित हालतसे. कापे धरणी तयावेळी, रावण उचली महाबळी. नये लिंग शिर आफळी, महाबळी राहिला. नाम पावले याची कारणे, महाबळेश्वर लिंग जाणे. मुरडोनी ओढिता रावणे, गोकर्णाकार जाहले देखा. ऐसे करोनी लंकानाथ, गेला मागुती तप करीत. ख्याती झाली गोकर्ण क्षेत्र, समस्त देव तेथे आले. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वती उपाख्याने सिद्धनामधारक संवादे गोकर्ण महिमा महाबळेश्वर लिंगस्थापन नाम षष्ठोऽध्याय. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव.